ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
तुळजापूर रोड येथील धोकादायक खाणी तातडीने बंदिस्त करण्यात याव्यात, अशी मागणी संभाजी आरमारच्या वतीने सोलापूर महापालिका आयुक्त यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आली. यावेळी जिल्हाप्रमुख अनंतराव नीळ, प्रभाग प्रमुख सुरेश मामड्याल, द्वारकेश बबलादीकर, महिला आघाडीच्या प्रभाग प्रमुख अश्विनी गायकवाड, देवी चव्हाण, जयश्री करके, सुनीता चव्हाण, शरणा बिराजदार, हुसेन बिशेख, शमशाद शेख, रमेश चव्हाण, सूर्यकांत पाटील आदी जण उपस्थित होते.
नमस्कार, संभाजी आरमारची शाखा प्रमुख अश्विन नितीन गायकवाड बोलत आहे. आम्ही ज्या भागात राहतो शेळकी हद्द, तिथे खाणी बंद पडत्या खाणी आहेत. त्या खाणीमध्ये आज 7 वर्षाचा मुलगा मरून 3 दिवसांनी वरती आला. त्याच्यामुळे आम्हाला खूप धोका वाटत आहे. म्हणून आम्ही संभाजी आरमारचे सर्व सहकार्य आणि कार्यकर्ते घेऊन महापालिकेत आलो आहे. आम्हाला त्या खाणीचा भरपूर धोका आहे. त्याच्या
शेळकी हद्दवाढ भागातील तुळजापूर रोड येथे अनेक वर्षांपासून बऱ्याच खाणी धोकादायक खाणी आहेत आणि सध्या या खाणींमध्ये सगळ्या खाणींमध्ये पाणी भरलेलं असून या खाणीमध्ये नुकतंच एका 7 वर्ष मुलाचा त्यामध्ये पडून मृत्यू झालेला आहे. ह्या परिसरातील सर्व नागरिक अतिशय भीतीदायक वातावरणामध्ये आपलं जीवन तिथे व्यतीत करत आहेत. आज रोजी सोलापूर महानगरपालिकेचे उपायुक्त आशिष टोपे सर साहेब यांना संभाजी आरमारच्या वतीने निवेदन देण्यात आलं आहे की या सर्व खाणींचा तातडीने बंदोबस्त करावा, या खाणी सर्व खाणी तातडीने बंदिस्त कराव्यात आणि नागरिकांचं जीवन सुरक्षित करावं, अशाचं निवेदन आज संभाजी आरमारच्या वतीने देण्यात आलं आहे.